मी आज आ, एस पी साहेबांशी कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे बीडच्या आजी साहेबांशी पण बोलणार आहे आज किंवा उद्या आम्ही सरकारशीसुद्धा बोलतो या विषयावर आता कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येत येते आता की काही नेत्यांच्या दबावामुळं पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही आहे ना अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊसुद्धा नाही कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही तर पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरणार आहे असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या होला हो करतो आहे समाज होला हो म्हणतो आहे तुमच्यावरती विश्वास ठेवतो आहे तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही दिवस वाट बघणार नाही न्हावीला जाणं मग आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपण एक वर्षाची मुदतवाढ त्यांना द्यायची सांगितली परंतु नुसत्या मुदतवाढीच नको त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत रेकॉर्ड शोधला पाहिजे ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत हैदराबादचे है गॅजेट आहेत सातारा संस्थांचे आहेत हे लागू केले जात नाहीत आणि या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं आहे ते पंचवीस जानेवारीच्या आत त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडं पूर्वी त्यांना पाठ्यात तरीही नव्यानं दिल्यात या सगळ्यांची अंमलबजावणी करावी नसता सामना मराठा सगळे हे मात्र सरकारने विसरू नका तुम्ही कितीही सत्तेत असाल कितीही बलाढ्य असाल मराठ्यांपुढं सत्ता फित्ता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारी दिसत कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला अंतर्वालित कामधंदे बंद करून येणार दादा पंचवीस जानेवारी मराठा आणि कुणबी एकच आहे आमचा व्यवसाय शेती आहे कुणबी आणि मराठा एक आहे त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा की मराठा आणि कुणबी एकच आहे कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे आणि हैदराबादचं गॅजेट आहे है। सातारा संस्थांचं गॅजेट आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे औंड संस्थांचं आहे या गॅजेट तातडीनं लागू करायचे कारण हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत सरसकट मराठा मराठवाड्यातला त्यामध्ये बसतो आहे सरसकट सगळा सगळ्या स्वरीची अंमलबजावणी करायची त्यांना त्यांनी शिंदे समितीचे मुदतवाढ देऊन शिंदे समितीला रॅपर शोधाला लावायचा कक्ष स्थापन करायचे त्याला मनुष्यबळ द्यायचं आहे अभ्यासक पण द्यायचे आहेत लिपीचे उर्दूचे फारशीचे हे अभ्यासक पण द्यायचे आहेत त्यांनी सांगितलं होतं सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊ या सरसकट केसेसशी त्यांना मागं घ्यायच्यात अशा त्यांच्याकडे आठ नऊ दहा मागण्या आम्ही दिलेल्या त्या ते सगळ्या मागण्याच्या अंमलबजावणी त्यांनी तातडीनं करायची पंचवीस जानेवारीच्या आत नसता सरकारमध्ये बसूनसुद्धा हे मराठे तुम्हाला स्वच्छताप करायला लावणार की सत्तेत असूनसुद्धा उपयोग नाही शेवटी मराठ्यांपुढं सत्ता चालत नाही हे मराठे सिद्ध करणारे यावेळेस तुम्हाला मात्र चळोके आम्ही करणार जर तुम्ही पंचवीस जानेवारीचं आता आरक्षण नाही दिलं तर